जामनेर शहारात फिल्म स्टाईल हप्ता वसुली. हॉटेल न्यू दिल्ली दरबार येथे दारू पिण्यासाठी आलेला दारू पिऊन जात असताना त्याला बिल मागितलं असता तर तो बोलला, मी जामनेर शहराचा भाई आहे, मला कसलं बिल मागता, म्हणून त्यांनी काउंटरवर बसलेले कल्पेश मराठे यांच्याशी हुज्जत घातली व फोन करून 2-3 गुंडही त्यांनी बोलवले आणि काउंटरला जाऊन उलट मला खर्चाला पैसे हवेत ते पण दे असं म्हणत त्यांनी ड्रावर उघडून त्याच्या हातात येतील तेवढे पैसे 4 ते 5 हजार रुपये घेतले व गळ्यातील सोन्याची चेनसुद्धा त्यांनी हिसकावून घेतली आणि कल्पेश मराठे यांना जबर मारहाणही केली. मारहाणीचा व्हिडिओ CCTVमध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तर परमिट रूम हे शासकीय मान्यता प्राप्त असून हजारो कोटी रुपयांचा महसूल या व्यवसायापासून सरकार वसूल करत असतं. प्रत्येक परमिट रूम धारक हा प्रत्येक दिवसाला शासनाला आपल्या विक्रीनुसार 4 ते 5 हजार रुपये रोजचा महसूल शासनाकडे जमा करतो. अशा मान्यता असलेल्या दुकानदारांना अशा गावगुंडांकडून त्रास होत असल्याचा शासनाचा महसूल बुडवून दुकानदारांना सुद्धा मानसिक त्रास जो आहे सहन करावा लागत आहे. अशा गावगुंडांना बंदोबस्त न झाल्यास आम्ही जामनेर तालुका असोसिएशनतर्फे बेमुदत बंद पुकारण्यात येईल. त्यामुळे शासनाची महसूलरूपी होणाऱ्या नुकसान झालं असून आम्ही जबाबदार राहणार नाही. तरी महोदयांनी व गावंढळ कायदेशीर कठोर कारवाई करून आम्हास दुकानदारांना योग्य न्याय मिळावा ही विनंती, असं निवेदन जामनेर तालुका लिंकर असोसिएशनतर्फे देण्यात आले. यावेळी उपस्थित प्रकाश शेळके, गोपी कलाल, लक्ष्मण कलाल, श्रावण कलाल, S palace, Shalimar bar, Raj palace व हॉटेल ग्रीनलँड व सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.
करतो. आणि दुसरी एक गोष्ट आहे सर की आता थोड्या थोड्या वेळामध्ये जर असेच गुन्हेगारी स्वरूपाचे हे लोक वाढत गेले तर प्रॉब्लेम येईल सर. आणि मग आम्ही काय करू, आम्ही बेमुदत बंद करू सर. आता सुद्धा जामनेर शहर पूर्ण बंद आहे आणि बंद बंद करून सर आम्ही आपल्याकडून एक अपेक्षा घेऊन आलेलो आहे सर की असे लोक किंवा आमच्यावर जे अन्याय होत आहेत हे अन्याय आमच्यावर रोखला गेले पाहिजे सर, एवढी विनंती आहे सर आमची. आणि सर एक हा सर मी असोसिएशनच्या वतीने हे निवेदन देतो ना, आणि माझ्या मुलाची एक वैयक्तिक कंप्लेंट घ्या सर त्यांच्या नावाची.
तुमची फिर्याद दाखल करून घ्या साहेब शब्दात.
त्याच्या संदर्भामध्ये आज जामनेर शहर आता संपूर्ण बार बंद आहेत. बंद ठेवून आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. आम्ही लोक शासनाला हजारो कोटीचा रुपयाचा महसूल देतो आणि सरासरी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जामनेर शहरातून छोट्या गावातून ज्याच्या त्याच्या विक्रीप्रमाणे सरासरी आजच्या परिस्थितीला सरकारला आम्ही 4 ते 5 हजार रुपये रोजचा महसूल देतोय. सगळ्यात मोठा महसूल हा आमच्या लिकर असोसिएशनकडून माननीय शासनाला जातो. आम्ही सर्व कायदेशीर पूर्तता करून आमचे दुकानं थाटलेले आहेत. आम्हाला लाखो रुपये हे दर महिन्याला, दर 3 महिन्याला टॅक्स भरावा लागतो आणि रिन्युअल करताना सरकार आमच्याकडून ॲडव्हान्समध्ये पैसे घेते, कोणाचकडून घेत नाही. फक्त एकमेव लिकर असोसिएशन अशी आहे, जर आम्हाला पुढच्या वर्षाचे पैसे ह्या वर्षात भरावे लागतात, 31 डिसेंबरपर्यंत पैसे नाही भरले तर आमचं दुकान 1 तारखेला उघडत नाही. असे आम्ही पारदर्शी लोक सगळे व्यवहार करतो आणि अशा प्रकारचे हे जे गावगुंड आहेत हे यांना फुकटाची दारू पाहिजे, लायकी नसताना पैसे दारू पिऊन घ्यायची, पैसे द्यायचे नाही आणि हुल्लडबाजी करायची, ही आमच्या लोकांवर फार मोठा हा अन्याय होतोय. त्याच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज माननीय TI साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि अशा प्रकारच्या हा अधिक याच्यासारखे जे जे असतील त्यांच्यावर सर्वांवर जर गुन्हे सर्वांचा बंदोबस्त नाही केला तर आता आम्ही बंद ठेवलेला आहे आज दुपारपर्यंत, याच्या पुढे बेमुदत बंद ठेवू. आणि जो आमच्याकडून शासनाचा महसूल, आमचे दुकानं बंद असल्यामुळे शासनाचा महसूल बुडेल त्याला शासनच जबाबदार राहील, असं निवेदन आम्ही आता साहेबांना दिलेलं आहे.
ठीक आहे, झेरॉक्स देऊन.